चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर आमच्याकडे टायटन फास्ट्रॅग प्युमा ओकले आयडी बोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राइन ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉंग जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध कंपनी लेन्सेस ऑटो द्वारे चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी अचूक निदान करण्यासाठी डिजिटल डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडे तीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव